हाय बहीण भावांनो, गुड मॉर्निंग. झालं का जेवण, नाश्ता वगैरे? सॉरी, काय चाललंय? आणि मला ना बरंच नाही आहे. रात्रीपासनं इतकी चक्कर, सर्दी, खोकला आणि ताप तर खूप आहे, ताप आहे पण. आणि बघू आता रात्री अचानक एकाएकीच तीन चार वाजता मला इतकं अंग दुखायला लागलं ना आणि थंडी ताप इतकं वाजून आले ना, खूप म्हणजे खूप कसतरी होतं आहे मला. आणि बघू आता हॉस्पिटलला जायचं आहे. मला म्हणलेलं आहे माझ्या नवरा चल सकाळी म्हणून, का तर सकाळचं हॉस्पिटल चालू असतं ना, तर सकाळी चल. पण मी म्हटलं की बघू जाऊ, कारण की कसं आहे ना, मुलं झोपले होते आणि त्यांना उठवायचं जायचं किंवा त्यांना घरी सोडून गेलं तर दार हे असणार, काय म्हणतात त्याला, ते कधी उठणार कधी रडणार हे ते भीती वाटते. म्हणून त्यांना म्हटलं बघू. आणि आता अजून तर मी काय खाल्लेलं नाही आहे. बघू आता न चहाच पि पिते आणि बघू गोळी आहे वाटलं माझ्याकडं अँटीबायोटिकसारखे नाही का, म्हणजे ते कोणती गोळी, डोलो गोळी म्हणतात का काय, ते आहे माझ्याकडं. तर बघू मी घेते, कारण की जायला हॉस्पिटलला काय नाही, पण माझ्या मुलांनाच प्रॉब्लेम, तर रडणार हे ते म्हणून खूप अवघड. तर मी मला मी म्हटलं की गर्दी असते ना कधी कधी हॉस्पिटलमध्ये, थोडी लगेच नंबर येतो आपण गेल्या गेल्या ना, प्रायव्हेटमध्ये म्हणा, सरकारीमध्ये तर मी जात नाही आहे, काही हो मला भीती वाटते. लम नंबर पण लिहिला असतात आणि नंबर पण खूप लावावे लागतात आणि खूप त्रास होतो. त्यापेक्षा ते आपले थोडे पैसे गेलेले बरे, पण प्रायव्हेटमध्येच जायचं. तर मी निर्णय घेतला, म्हणजे नाही का मी म्हटलं होतं जाऊ, पण आता बघू काय म्हणतात ते काय नाही ते. तर दुपारी संध्याकाळी जाईल मी, का तर संध्याकाळी कसं स्वयंपाक वगैरे करून मुलं घरी असणार, मुलांना घेऊन वगैरे मग जाता येईल. पण सध्या तर नाही जमणार आहे नाही का. आणि गोळीने राहिलं तर चांगलंच गोष्ट आहे, एकदम भारी की गोळीने राहिलं तर मला टेन्शन नाही राहणार गोळीने गोळी खाल्लीमुळं. तर आणि कसं असतं ना की इन्फेक्शन हे ब मुलांचं वा वा वातावरण आहे, त्यांना बरं वाटलं नाही त्यांना मला बघावं लागतं. मला बघितलं त्यांना बघितलं का ते मला इतका त्रास होतो, का त्यांना चोवीस तास बघायचं तिघाला, एकामेकाचं झालं की एक एक झालं की एक एक, आणि ते मग मला जीवाला आरामच नाही भेटत थोडासुद्धा ना, आरामच नाही भेटत बहीण भावांनो, खरंच आराम भेटत नाही. त्यांना तिघांना बघायचं एकामेक झालं की एक एक, मला आराम जीवाला नाहीच आहे, भेटतच नाही. आ परत दुसरं घरातलं काम करायचं बघायचं. आणि कसं असतं बहीण भावांनो, बाई आहे ना म्हणजे मुलं बघून घर सांभाळून सगळं मुलं बघायचं, घर सगळं सांभाळायचं. घर सांभाळायचं म्हणजे स्वयंपाक, जेवण कसं बनवायचं, म्हणजे जेवणचं किती प्रकार असतात. कधी मुलांना माझ्या वरण भात लागतो, नवऱ्याला चपाती भाजी, म्हणजे असं मी बदल कर हे करते. जीवाला खूप म्हणजे सांगितलं तेवढं माणसाचं कमीच आहे. खूप अवघड असतं. आणि माणूस आहे ना कोणत्या कठीण परिस्थितीतनं जातं ना आणि तरी ते व्हिडिओ बनवतं. सध्या त्याच्यावर मजबुरी काय असते, टाय म्हणजे क सध्या वेळ काय, आता सध्या मला बरं नाही काय नाही, पण ते व्हिडिओ पोस्ट करणं गरजेचं आहे का? तर व्हिडिओ पोस्ट केली तर माझं ते यूट्यूबचं लिंक चांगले राहील, हे ते डाऊन होणार नाही. म्हणून मला धडपड करावंच लागते. बरं नसतं तरी बनवावं लागतं, का तर आम्ही इथपर्यंत मी पोहोचलेली आहे, इथपर्यंत मी हे केलेलं आहे, काय म्हणतात त्याला, इथपर्यंत मी प्रवास चांगला गेला आहे माझा, मोनिटायझर वगैरेपर्यंत गेलेला आहे. मग तुम्ही सांगा, तिथनं जाऊन परत कधी बरं नसलं, <coughs> कधी काय नसलं, व्हिडिओ नाही पोस्ट केले, परत खाली ते रेष. म्हणून आपलं व्हिडिओ मी आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, शेअर करावीशी वाटते, हालचाली आपल्या घडामोडी सगळं विचारावंसं वाटतं तुम्हाला, मला सांगावं वाटतं. म्हणून खूप हे आणि इतकं बिघडलं आहे ना आरोग्य खरंच, म्हणजे थंडी इतकी बेकार, मध्येच थंडी मध्येच गरम, मध्येच थंडी मध्ये गरम, असं एकदम विचित्र वातावरण झालेलं आहे नाही खरंच. तर त्यांनी आहे ना जास्तच त्रास झालेला आहे. आणि मला आहे ना मायग्रेन वगैरे असल्यामुळे ना थायरॉईड वगैरे त्यांनी मला ना कंट्रोल, म्हणजे इतका त्रास होतो ना मला डोक्याचा, तर इतका त्रास होईल बहीण भावांना, मायग्रेनचा इतका त्रास आहे ना खूप. आणि थायरॉईडने माझं कसं थोडं वेळ जास्त बसले की पाय सुजणार, हां डोळे जड पडणार, असं हातपाय जड वाटणार, गाल तोंड जड वाटणार, असं प्रॉब्लेम होतात मला. तर बहीण भावांनो घ्या काळजी तुम्ही पण वातावरणाची, आणि लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.